नमस्कार. आता रिया ही रवीच्या घरी आलेली असते. रियाला बघून सत्याला खूप राग येतो. सत्या म्हणतो, तू कशाला आली आहेस, आत्ताच्या आत्ता निघून जा. तेव्हा रिया म्हणते, मला रवीशी बोलायचं आहे. तेवढ्यात सर्वच जण बाहेर येतात. रवी रियाला बघून खरंच त्याला बरं वाटतं. रिया रवीला म्हणते, रवी अरे मी तुझ्याशिवाय कुणा दुसऱ्या मुलाचा विचार करू शकत नाही, नाहीतर मी स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. माझे डॅड माझं लग्न ठरवतायत, काहीतरी लवकर कर रवी, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, मला तू हवा आहेस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो, झालं बोलून, निघ आता. तेव्हा लगेच रवी म्हणतो, थांब दादा, दादा माझंसुद्धा रियावर खूप प्रेम आहे, मी रियाशिवाय नाही जगू शकत. तेव्हा आता रवी असं म्हणताच निरूपा म्हणते, अरे काय बोलतोयस काय तू रवी, तुला तरी कळतं का? तेव्हा रवी म्हणतो, हो मम्मा, मला रियाशीच लग्न करायचं आहे. मग रिया निघून जाते. आता सुधाकर गायकवाड आणि मीरा रवी आणि रियाचं लग्न करायला तयार असतात, पण निरूपा आणि सत्या नाही. तर आता मीरा ही रवीला म्हणते, तुम्हाला तिच्याशी लग्न करायचं आहे ना, मग आपण कोर्ट मॅरेज करूया. आणि ते लगेच रवी, रिया, सुधाकर गायकवाड आणि मीरा हे कोर्टात जातात आणि तिथे दोघंही कोर्ट मॅरेज करतात. मीरा आणि सुधाकर गायकवाड विटनेस म्हणून सह्या करतात. आता रवी आणि रियाचं लग्न झालेलं असतं. आता सर्वच जण घरी येतात. रवी आणि रियाला लग्न झालेलं बघून निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते. निरूपा म्हणते, काय गं ए, शेवटी तू माझ्या मुलाशी लग्न करून आलीस, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाशी लग्न करण्याची? तुझ्या बापाने आमच्या यांना किती त्रास दिला आहे माहीत नाही का तुला? अगं तुझ्या बापाने यांना रडवलं आहे, यांना खूप वाईट वागणूक दिली आहे आणि असल्या माणसाची सून मी माझ्या घरात तिला कधीच घेणार नाही. आत्ताच्या आत्ताच चालती हो. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा अगं नवीन सून ही लक्ष्मी असते, तिला आपल्या घरात येऊ दे. आता मीरा जाऊन लगेच आरतीचं ताट घेऊन येते आणि ओलांडण्यासाठी माप घेऊन येते. ती माप उंबरठ्यावर ठेवते आणि तिची आरती करून माप ओलांडून तिला घरात घेते. तेव्हा निरूपा मीराला म्हणते, ए पनवती, तुला काय वाटलं गं, तू माझ्या रवीचं लग्न लावून दिलंस आणि मी तिला ॲक्सेप्ट करेन? अजिबात नाही. मी तिला सून म्हणून कधीही मानणार नाही. माझी एकच सून आहे देविका. मी तुला आणि तिला कधीच सून म्हणून मानणार नाही. आता निरूपा रियाला खूप काही बोलत असते तेव्हा रवीला राग येतो. रवी हा निरूपाच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, बास बास कर ना आता मम्मा, अगं किती बोलणार आहेस तिला? ती काही बोलत नाही, ऐकून घेते म्हणून तू इतकं बोलणार आहेस का तिला? बस कर ना आता, ती सुद्धा आता गायकवाड झाली आहे, त्यामुळे मी माझ्या बायकोचा अपमान सहन करणार नाही. बास झाला आता. तिचं आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे, आम्ही लग्न केलं, यात आमचं काय चुकलं?
त्यामुळे आता रियाला कोणीही काही बोलणार नाही आणि तिला कोणी काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. मी रियाचा अपमान सहन करणार नाही. आता रवी हा निरुपावर आवाज चढवूनच बोलतो. आता निरुपाला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.